हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी आमच्या शेतामध्ये आलेली आहे आणि आमच्या शेतामध्ये ना लाल भोपळा लागलेला आहे. तर त्याच्या ना आज मी घाऱ्या बनवणार आहे. तर आधी ना तो लाल भोपळा आपण तोडून घेऊया. तर इकडे शेतामध्ये ना लाल भोपळा लावलेला होता आणि लाल भोपळ्याचे ना वेलं खूप झालेत, हे बघा इकडे. आणि इकडे ना भोपळा पण लागलेला आहे, तर तुम्हाला मी तो दाखवते. तर हा बघा इथं किती मस्त असं लाल भोपळा लागलेला आहे आणि हा ना लाल भोपळा पिकलाय पण, म्हणजे असा पिवळा झालेला आहे. तर याच्यात ना आज मी घाऱ्या बनवणार आहे. तर आता हा भोपळा ना तोडून घेऊया. तर आता मम्मी ना भोपळा काढते. तर मस्त असा भोपळा झालेला आहे आणि याला ना आम्ही डांगर पण बोलतो आणि कोण कोण ना लाल भोपळा पण बोलतात. तर मस्त असा झालेला आहे भोपळा आणि पिकलेला पण आहे, म्हणजे असं पिवळा झालेला आहे तो भोपळा. तर मस्त असा मम्मीने काढला, हे बघा किती मोठा पण आहे मस्त असा. तर मस्त असा भोपळा काढलाय. तर आता आपण जाऊया याच्या घाऱ्या बनवायला. तर आता डांगर ना काढून आणलेला आहे आणि तो ना आता मला पप्पा कापून देणार आहेत. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते तो डांगर. तर आता ना पप्पांना डांगर कापतायत. आणि हा डांगर ना गावठी डांगर आहे, म्हणून असा लांब असा आहे हा डांगर. तर मस्त असा डांगर पिकलेला आहे, खूप मस्त आहे एकदम, दिसतोय पण खूप मस्त. तर आता पप्पांना मला छोटे छोटे तुकडे करून देत आहेत डांगरचे.
किती बसला?
तर आता ना पप्पांनी तुकडे करून दिलेत मला, तर एवढे मी घेतलेत, अर्धा किलो नाही तर 1 किलो असेल. एवढा डांगर मला बस होईल घारगे बनवायला. तर आता पप्पांना डांगरामधल्या ना बिया काढतायत, म्हणजे या बिया ना आम्ही सुकवून ठेवणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षी लावायला. तर आता ना डांगराचे तुकडे करून घेतले, तर मम्मी ना आता डांगर खिसते, तर तुम्हाला मी ना दाखवते. तर हे बघा आता मम्मी ना डांगर खिसते. आणि इथं डांगराचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे डांगर ना 1 किलो तरी आहे. तर घाऱ्या बनवण्यासाठी ना इथं 1 किलो डांगर घेतलेला आहे. तर आता ना सगळा भोपळा ना खिचून घेतलेला आहे. तर हे बघा इकडं झालं ना मम्मी. तर हे बघा सगळं आता खिचून घेतलेलं आहे परातीमध्ये. तर आता झालंय सगळा भोपळा खिचून. तर आता ना मी चुलीवर कढई ठेवून घेते. तर आता ना हा भोपळ्याचा खीस ना मी कढईत घालून घेते. आणि इथं ना मी 1 वाटी ना गूळ घेतलेला आहे, तर तो ना बारीक कापून घेतलेला आहे, तर तो पण आता मी कढईत घालून घेते. तर आता ना मी मिक्स करून घेते. तर आता ना मी मिक्स करून घेतले गूळ आणि भोपळा. तर आता ना गूळ वितळलाय आणि आता ना मी भोपळा ना गुळामध्ये शिजवून घेणार आहे 10 मिनिटं. तर आता ना भोपळ्याचा किस शिजलाय, तर मस्त असं झालंय आणि शिजलंय पण खूप मस्त. हे बघा किती मस्त शिजलंय. तर आता झालंय आता. तर ना मी 10 मिनिटं शिजवून घेतलंय भोपळ्याचा किस. तर आता ना मी खाली उतरवून घेते.
तर आता ना भोपळ्याचा किस मी काढून घेते प्लेटात. आणि भोपळ्याचा किस ना थंडा करून घेतलाय, पूर्ण थंड झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना मी मीठ घालते थोडं आणि इथं वेलची पावडर घेतली 1 चमच, ती पण घालते. इथं खसखस घेतले, ती पण घालते. आणि इथं ना गव्हाचं पीठ घेतले, ते पण घालते मी आता याच्यामध्ये. आता मी मिक्स करून घेते. अजून मी गव्हाचं पीठ घालते आणि गव्हाचं पीठ ना जेवढं लागेल तेवढंच मी घालून घेते. वापस मी मिक्स करून घेते. तर आता घाऱ्यासाठी ना पीठ मळून झाले, तर झाले आता. तर आता ना मी घाऱ्या बनवते. तर मोठा ना असा गोळा घेतलाय, तर आता मी लाटून घेते. पीठ लावून घेते मी. तर आता मी गोळ्याला पीठ लावून घेतले, तर आता मी लाटून घेते. झाले आता लाटून. तर इथे मी डब्बा घेतलाय, तर आता डब्यांना मी कापून घेते. तर असेच ना मी घाऱ्या कापून घेते.
आणि इथं साईडला ना प्लेटात ठेवून घेते मी. तर आता असेच ना घाऱ्या कापून घेते डब्याने. तर मस्त अशी घारी निघले. तर आता ना अशाच मी घाऱ्या बनवते. त्याला पीठ लावून घेते मी. आणि आता लाटून घेते मी. तर आता मी लाटून घेतले. वापस आता डब्याने ना कापून घेते मी घाऱ्या. तर मस्त अशी घारी वापस निघले. तर आता ना मी अशाच सगळ्या घाऱ्या बनवून घेते. तर आता ना सगळ्या घाऱ्या ना लाटून झाल्यात. तर झाल्यात आता सगळ्या लाटून. तर आता ना मी तळणार आहे. तर ना कढईत तेल ठेवले आणि तेल ना गरम पण झाले. तर आता ना मी घारी सोडून घेते तेलामध्ये. तर मस्त अशी घारी ना वर आले आणि मस्त अशी फुगले पण. हे बघा किती मस्त.
तर आता ना मी तळून घेणार आहे चांगली अशी मस्त अशी फुगले. तर अशीच ना आता दुसरी पण घारी मी सोडून घेते. तर ना पहिली ना घारी झाले, हे बघा किती मस्त एकदम आणि फुगले पण खूप मस्त. तर ना मी आता काढून घेते. आणि मी ना लाल होऊस तर चांगलं तळून घेणार आहे घाऱ्या. तर ना दुसरी पण घारी तळून झाले मस्त अशी, कलर पण खूप मस्त आलाय, ती पण मी काढून घेते. तर आता दुसऱ्या पण मी तळून घेते. तर ना आता सगळे घारगे तळून झाले, तर मस्त असे घारगे झाले. तर झालेत आता तळून, हे बघा किती मस्त टोपलीमध्ये काढून ठेवलेत मी घारगे. तर ना आता सगळे ना घारगे बनवून झालेत आणि मस्त असे घारगे झालेत. हे बघा किती मस्त झालेत आणि फुगलेत पण खूप मस्त. हे बघा किती मस्त एकदम. तर अशा प्रकारे ना घारगे तयार आहेत खाण्यासाठी मस्त असे. तर अशा प्रकारे भोपळ्याचे घारगे तयार आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.